नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे पौर्णिमा आणि आम्ही जात असतो दर पौर्णिमेले मुसळखेडले. आज पण चाललो आम्ही मुसळखेडले. आमची तयारी आता झाली आहे सगळी. हे पहा, तर आम्ही निघतो आता मुसळखेडले. चला तुम्ही पण दर्शन करून घ्या यशवंत बाबाचे. तर आम्ही आलो आता मुर्शीत. इथून घेतले आम्ही आता हार. आता दुकानात जातो, तिथून घेतो एक शाल यशवंत बाबासाठी. नंतर निघतो मग मुसळखेडले. आता वरुडमध्ये आलो आम्ही, चहा वगैरे घेतला इथं. तर नितीन भाऊला फोन केला होता, नितीन भाऊ मनोरे चांगले कलाकार आहेत ते. ते म्हणे इंदिरा चौकात या म्हणे तुम्ही. आता आम्ही चाललो इंदिरा चौकात, ते भेटाले. आता आलो आम्ही इंदिरा चौकात. नितीन भाऊ म्हणे थांबा म्हणे तुम्ही, मी येतो म्हणे इथं त्या चौकात, नंतर आपण संगत जाऊ म्हणे मुसळखेडले. तर आम्ही त्याची वाट पाहून राहिलो आता इथं इंदिरा चौकात. आता आलो आहे आम्ही यशवंत महाराजच्या दरबारात, इथं मंदिरात. आता चाललो दर्शन घ्यायला समाधीवर. चला तुम्ही समाधीचं दर्शन घेऊन घ्या. चला तर मग.
समाधीचं दर्शन झालं आमचं. आता आम्ही चाललो आता वरतं. हो, फोटो काढू काय? थांब.
घे कापूर घे. आता दर्शन वगैरे झालं आमचं. आता आम्ही आरतीचं ताट वापस नेऊन देतो येईल. आणि इकडे मग महाकाला चालू आहे. पाहतो मग हे जेवण करते काय करते तर. जेवण वगैरे झालं आमचं आता तिथं यशवंत महाराजच्या देवस्थानमध्ये. आता यशवंत महाराजच्या देवस्थानमधून एक किलोमीटर इकडे थोडं ते इथंच देवस्थान आहे, जे यशवंत बाबा देवस्थान म्हणून आहे, यशवंत बाबा वाडी. तर आम्ही आलो आहे आता यशवंत बाबा वाडीमध्ये. हे व यशवंत बाबाची वाडी. चला तर मग तुम्हाला दाखवतो. जांब जांब त्याला दिले, जांबाची तयारी करू आहे. यशवंत वाडी आम्ही आता पाहून आलो आहे आता इकडे बाहेर. तर आता ह्या ब्लॉग आम्ही इथंच खतम करतो. ह्या ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करण्यात विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय यशवंत माऊली. बाय.